नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अ, नवीन व्हिडिओमध्ये. अ, दिवस तोच आहे पण अ, व्हिडिओ हा नवीन आहे आपला, अ, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण badamiमध्ये आलो आहे आणि आपण चेक इन केले अ, हॉटेल अ, मयुरा चालुक्य. हे हॉटेल आहे हॉटेल मयुरा चालुक्य badamiमध्ये, अ, karnataka गव्हर्नमेंटचं ते हॉटेल आहे. सो आपण तिथं चेक इन केलं. तर आपण आलेलो इथे अराउंड साडेबारा अ, एकच्या दरम्यान. सो आता तीन वाजलेत. आपण अ, येऊन फ्रेश वगैरे होऊन लंच केला आणि आता आपण निघलोय badami केव्हसाठी. ठीक आहे, तर आता इथून जवळ चार किलो चार पाच किलोमीटर आहे डिस्टन्स, दहा मिनटं दाखवतोय. तर बघूयात आपण इथं काय काय साईट सीन आहेत ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे, ते कव्हर करणार आहे. स्टे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण इथं पोहोचलोय केव्स पार्किंगमध्ये. इकडं पाठीमागं बघा, माझ्या मागं इथं पाठीमागं इथं लेणे आहेत. अ, इथं आपण गाडी पार्क केली आहे पाठीमागं. जाऊयात आपण लेण्यांमध्ये. हे बघा badami caves, ह्या लेण्या आहेत आणि हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये येतं. सिंगल रॉक एका फ्रेममध्ये होत पण नाही, पॉईंट फाईव्ह. चला वरती जाऊयात. एकदम अ, मस्जिद टाईप एक स्ट्रक्चर आहे, त्याची इथं काहीतरी माहिती लिहिली आहे कन्नडमध्ये, हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. मी हिंदीमध्ये दाखवतो तुम्हाला, तुम्ही पॉज करा अ, आणि स्क्रीन पॉज करून तुम्ही वाचू शकता. कसं भारी दिसतंय हो.
ಆಳ್ಗಮನಿಂದಂಗ ಐತೆ ಬಂದ.
इथं मंदिर आहे आतमध्ये, नंदी म्हणल्यावर महादेवाचं मंदिर. इथं या लोकेशनवरती ना बरेच पिक्चर शूट झालेले आहेत. अ, एक म्हणजे आपला रावडी राठोड, अ, गुरु पिक्चर म्हणला अभिषेक अ, बच्चन अ, त्यांचा, असे भरपूर इथं शूटिंग झालेले आहेत. लोकेशन मस्त आहे, मस्ट रिकमेंडेड. एकदा तरी यायलाच पाहिजे तुम्ही. धाप लागते, पायऱ्या मोठ्या आहेत.
आलं नाही तर.
अरे हे तलाव म्हणलेलं आहे, इथे तलाव आहे.
कस्टमर असतील सगळीकडे.
इथनं माहिती दिली आहे इथं बघा, karnataka हिंदी हिंदी ज्याला ज्या भाषेत वाचता येईल त्यांना पॉज करून स्क्रीन वाचा. फोटोग्राफी अलाउड आहे. आता आपण वर आलोय आणि मला बोलायला येईना झाले, एवढं दमलोय मी. लय मोठ्या मोठ्या पायऱ्या, काय सांगू तुम्हाला. जरा श्वास घेतो आणि तुम्हाला बाकीचं इथलं दाख बाकीचं इथलं दाखवतो. लेणीतलं आतलं मित्रांनो मित्रांनो लेणीतलं आतलं स्ट्रक्चर बघा कसलं मस्त आहे ना, एक नंबर. हे खांबाची डिझाईन. इकडं अंधार आहे आणि खूप तिथं आतमध्ये खूप वास घाण येतोय, म्हणून आत जाता पण येणार नाही. आत गेलं तरी ती शूट पण व्यवस्थित करता येणार. आणि हे बघा इकडं कसल्या मस्त मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे बघा, हे पहा नरसिंह मूर्ती मस्त एकदम. ही देवीची मूर्ती. ही सर्वात शेवटची गुफा आहे, गुफा नंबर पाच. म्हणजे गुफा म्हणजे थोडं आर्किटेक्ट आर्किटेक्चर टाईप असं थोडं कोरलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि देवाच्या आतमध्ये मूर्ती आहे, मंदिर टाईप. आणि इकडे माकडं भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर माकडं आहेत, भयंकर त्रास देतात. याच्यावरती काय नाही, संपलं, हे शेवट आहे. चला आता आपण खाली जाऊयात. आता मोस्ट प्रॉबेबली एक इथं भूतनाथ मंदिर म्हणून एक आहे. आता हे का ते नाही माहिती. हे वाला इथं बघा, इथे हे दिसतंय का हे? पण यातलं नक्की कोणतं आहे हे नाही माहिती. आणि तिकडे एक वरती एक मंदिर आहे, बघूयात, चला जाऊयात खाली. आता आपण इथनं खाली उतरतोय आणि आता आपण चाललोय भूतनाथ टेम्पलकडे. ते पण इथून आता ऑलमोस्ट जवळच आहे. बघूयात आता किती वेळ लागतोय त्याला इथनं जायला. ठीक आहे, चला भेटूयात इथं. मित्रांनो, काही कारणास्तव आपला बनशंकरीचा हे सॉरी आपल्या भूतनाथचा प्लॅन कॅन्सल झालाय, कारण तिथं जायला फोर व्हीलरसाठी रस्ता नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज त्या गावचा बाजार होता, आठवडी बाजार, त्यामुळे गाडी जात जा म्हणजे जो छोटा रस्ता होता त्यातून पण जाणं पॉसिबल नव्हतं. सो आपण तो प्लॅन भूतनाथ टेम्पलचा कॅन्सल केला आहे आणि इथं आपण बनशंकरी टेम्पलला आलेलो आहे इथं. आता आपण पार गाडी इथं पार्क केलेली आहे, बघूया मग इथं पार्किंग लॉटमध्ये. पार्किंग लॉट चांगलं भलं मोठं आहे इकडं. बॅक साईडला बघा इकडं पाठीमागं. आता आपण जाऊया दर्शनाला. कसं किती वेळ लागतोय, मोबाईल अलाउड असेल तर आपण शूट करूया, नाहीतर मग बाहेर आल्यावर तुम्हाला डिटेल्स देईनच, त्यासाठी व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे, आपण दर्शन करून बाहेर आलोय. एक दहा मिनिटात दर्शन झालं, दर्शन एकदम व्यवस्थित झालं. गर्दी अशी नव्हती, बट शाळेच्या एक दोन शाळेच्या सहलीची पोरं होती, त्यामुळे जरा वेळ लागला, नाही तर मंदिर पूर्ण रिकामं होतं. आता वाजले बरोबर साडेपाच. आता इथं करायला काय नाही, आता रूमवर जायचं, फ्रेश व्हायचं, आराम करायचा, नंतर बघू काय प्लॅन करता येईल तो. ठीक आहे, तोपर्यंत स्टे ट्यून.